तीन हजाराची ताई कांजीवरम ही फक्त सोळाशे नव्वद रुपये सोळाशे नव्वद सो ओरिजिनल किंमत तुम्ही पण मार्केटला चेक करा बघा पंचवीसशे नव्वद रुपये रेट आहे चालू आहे म्हणून हे फक्त आपण सोळाशे नव्वद रुपये ठेवली हँडलूम साडेलूम साडेचार हजाराची एकोणतीसशे नव्वद रुपये एकोणतीसशे अठरा हजार अठरा हजाराची रेट चालू आहे आपल्याकडे नऊ हजार नऊशे हा आहे चिंचवड स्टेशन म्हणजे बसचा स्टॉप आहे चिंचवड स्टेशन आणि या चौकामध्येच आपलं शॉप आहे द्वारकादास श्यामकुमार कुणाल प्लाझा मध्ये यायचंय बघा ग्राउंड फ्लोरलाच आपलं शॉप आहे भरपूर मोठं शोरूम आहे आणि भरपूर सुंदर सुंदर ऑफर आहे आपण व्हिडिओ मध्ये प्रत्येक ऑफर कव्हर केलेली आहे आणि व्हिडिओ सुरू होण्या अगोदर आपल्या ज्या मैत्रिणी आहेत ज्या नाराज होतात की दिदी तुम्ही दाखवलेल्या साड्या तिथे गेल्यावर दाखवत नाहीत किंवा ते आम्हाला वेळ देत नाहीत तर असं काही नाहीये एकच करायचंय जी साडी आवडली ना व्हिडिओ चालू असताना तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायला जमला नाही तुम्हाला अजून बाकीच्या साड्या पण आवडल्या तर आपला व्हिडिओ डाऊनलोड करायचा आहे आणि त्या दादांना दाखवायचा आहे स्टाफ मध्ये कोणालाही तो स्क्रीनशॉट दाखवला तर तुम्हाला बरोबर तीच साडी त्याच डिस्काउंट मध्ये तुम्हाला उपलब्ध राहणार आहे आणि नमस्कार चिंचोड ब्रांच मध्ये अजून एक न्यू व्हिडिओ मध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण दाखवणार आहे सगळ्या प्युअर सिल्क वर जे आपण लाडकी मेन वत्सव चालवलंय त्याच्यामध्ये प्युअर मध्ये काय काय वेरी आपल्याकडे व्हरायटी आहे आणि काय आहे ऑफर मध्ये ते सगळं दाखवतोय तर सुरुवात करूया आपण एकदम झकासदार डिझाईन आणि बांबू सिल्क मधून हा प्युअर बनारसी बांबू सिल्क आहे तीन हजाराची साडी आहे हे आपल्याकडे तुम्हाला ऑफर मध्ये मिळेल फक्त अठराशे नव्वद रुपये असं हे सगळं पॅक पीस असणार आहे गाजरी कलर आहे दहा ते बारा कलर असतात सगळं दाखवणे पॉसिबल नाही आहे तरी आपण जेवढं होतं तेवढे प्रयत्न करू हा बघा हा रामा कलर सगळ्यात जास्त चालतो त्यानंतर हा बघा ब्ल्यू रॉयल ब्ल्यू मध्ये एकदम सुंदर आणि पूर्ण भरलेली साडी असती फक्त तीन हजाराची आहे फक्त फक्त अठराशे हो नव्वद रुपये लावलं तर त्यानंतर ही बघा ही पण तीन साडेतीन अशी रेट चालू आहे मार्केटला माझं बोलण्यावर नाही तुम्हीच रेट चेक करायची ही ओरिजिनल साऊथ इंडियन कंचीपुरम आणि पूर्ण साडीला बघा असे बॉर्डरला आणि पदराला पूर्ण स्टोन वर्क येणार आहे स्टोनचा वर्क आहे आणि हे सध्या ऑफर मध्ये काढलेलं आहे आपण एकोणीसशे नव्वद रुपये पूर्ण साडी शेवटपर्यंत भरलेली साडी असणार आहे आणि शेवटपर्यंत स्टोन वर्क असणार आहे सुंदर साडी आहे आणि हा इकडे ब्लाउज आहे ब्लाउज मध्ये आणि बॉर्डर येणार आहे पूर्ण साडी भरलेली असणार आहेत आणि याच्यामध्ये जे लग्नामध्ये चालते दोन कलर पिंक आणि रेड हे दोनच कलर आपण स्पेशल बनवतो मध्ये बघा डिझाईन वेरिएशन बघा याच्यामध्ये दोन कलर येतात रेड आणि पिंक डिझाईन वेगळी वेगळी असतात पण कलर दोनच येतात रेड आणि पिंक लग्नामध्ये तेच दोन कलर चालत आहे आणि तेच चांगलं दिसतंय प्रत्येक पीसची डिझाईन अशी वेगळी वेगळी येतील स्पेशल बनवलेली साडी आहे बॉर्डरला आणि पदराला पूर्ण स्टोन वर घेणार आहे असं भरलेलं पदर असतो त्याच्यावरती पूर्ण साडीला स्टोन आहे पदराला गोंडा सुद्धा आहे आणि असं बघा ब्रोकेटचा ब्लाऊज आहे कायला कायला एम्बोजचा ब्लाऊज आहे वेगळे वेगळं प्रकार आहेत तीन साडेतीन हजार रुपयाची साडी आहे एकोणीशे नव्वद रुपयाला फक्त हे बघा ही पण एकदम ओरिजिनल प्युअर बनारसी आहे चार हजार पाच हजार अशी रेट चालू आहेत कुठे पण बघा तुम्ही साड्या सगळ्या ही साडीला जण ओळखतात कारण ही भरलेली जाळ खूप लोकांना म्हणजे आवडती अशी आवड सगळ्याची आवडीची साडी आहे तर आपल्याकडे बघा ही फक्त तुम्हाला ऑफर मध्ये अठ्ठावीसशे नव्वद रुपयाला मिळेल अठ्ठावीसशे नव्वद आणि ह्याचा जो ब्लाउज आहे तो असा ब्रॉकेटचा आणि म्हणजे बुटीदार असं भरलेले असणार आहे आणि पूर्ण हॅन्डमेड साडी आहे आणि ह्याच्यामध्ये कलर हे ते एकदम अति सुंदर कलर आहे सगळं काय जणाला पिस्टल पाहिजे पिस्टल कलर मिळेल ओरिजिनल बनारशी आहे साडेचार हजाराची साडी आहे आपल्याकडे ऑफर मध्ये अठ्ठावीसशे नव्वद हे आणि एक कलर फक्त मिशिंग आहे हिरवा तो पण मिळेल अवेलेबल होईल उद्या काही प्रॉब्लेम नाही कलर सुंदर एकदम मुनिया आणि प्लस टर्निंग बॉर्डर पॅटर्न म्हणतात ही ओरिजिनल येवला जी पॅटणी असते ना त्याचा सेम पदार आहे सेम सेम जरी युज केलेली आहे मार्केटला तुम्ही हे घेतली तर साडेपाच सहा हजार अशी रेट चालू आहेत आपल्याकडे फक्त फक्त तुम्हाला अर्धी किंमत मध्ये चोवीसशे नव्वद रुपये ह्याच्यामध्ये कसं आहे प्रत्येक डिझाईन प्रत्येक साडीशी असे सा वेगळे येणार आहेत आता ह्याच्या बुट्टा बघा ह्याच्यामध्ये मुनिया बुट्टा आला ह्याच्यामध्ये स्टार बुट्टी आहे ह्याच्यामध्ये मोठा स्टार मीना बुट्टी आहे आणि ह्याचा पदर बघा पूर्ण भरलेला एकदम ओरिजिनल झरीचा पदर आहे ब्रोकेटचा ब्लाऊज आहे आणि शेवटपर्यंत बुटी येणार साडीला अशी साडेपाच हजार साडी आहे फक्त चोवीसशे नव्वद रुपये ही ओरिजिनल बेंगलोर सिल्क आहे साधी साडी नाही आहे याच्यामध्ये असंच तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये डिझाईन वेगळी बुट्टी वेगळी कलर कॉम्बिनेशन वेगळा काय जण लाइनिंग पाहिजे तर लाइनिंग आहे बॉर्डर पदराला पण खूप सुंदर मोर बनवलेला आहे आपलं स्वतःची मिलची पेटणी आहे मोर बॉर्डर पेटणी याची ओरिजिनल किंमत तुम्ही पण मार्केटला चेक करा बघा पंचवीसशे नव्वद रुपये रेट आहे आपल्याकडे सध्या लाडकी बहीण महोत्सव चालू आहे म्हणून हे फक्त आपण सोळाशे नव्वद रुपयाला ठेवली सोळाशे नव्वद आणि तीन हजार रुपयाला तीन हजार रुपयाला जोडी पंचवीसशे नव्वद रुपयाची साडी आहे तीन हजार रुपयाला दोन साडी सगळं कलर मिळेल तुम्हाला जे पॅटर्नी मध्ये मेन मेन कलर असत ना ते सगळे कलर अवेलेबल आहेत तीन हजार रुपयाला दोन पंचवीसशे नव्वद रुपयाची पॅटर्नी आहे सोळाशे नव्वद रुपयाला एक आहे आणि तीन हजार रुपयाला दोन साडी आहे भरलेला पल्लू असणार आहे पूर्ण शेवटपर्यंत बुट्टी आहे आणि बघा नवीन पीस आहे पेपर आता निघतोय म्हणजे साडी अजून उडलेली नाही आपण नवीन माल नवीन मालावरती आपण स्टॉक म्हणजे ऑफर लावलेलो हजाराची ताई कांजीवरम ही सुंदर आपल्याकडे फक्त ऑफर मध्ये तुम्हाला फक्त, फक्त सोळाशे नव्वद रुपयाला सोळाशे नव्वद सोळाशे नव्वद रुपयाला आणि एकदम फ्रेश स्टॉक वरती शेल बघा अजून असं म्हणजे डोरे पण काढलेले नाहीयेत सुंदर व्हरायटी आहे गौरी गणपती साठी तुम्हाला नक्की तीन हजाराची कांजीवरम आहे फक्त सोळाशे नव्वद रुपये आणि सर्व कलर खूप सुरेख आहेत फेस्टिवल कलर आहेत बघा त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत एक मोठी बॉर्डर आहे एक छोटी बॉर्डर आहे ओके कांजीवरम ची मोठी बॉर्डर मध्ये चांगली एक विथाची आहे बरं का आणि बुट्टे पण सुरेख गेलेले आहेत नाजूक बुट्टे आणि इथे बघा लायनिंग ची पण तुम्हाला दिसेल लायनिंग प्लस बुट्टा दोन पॅटर्न लाइनिंग ची खूप डिमांड आहेत आता आपण लाइनिंग मध्ये बनवलं आहे आणि बुट्टी मध्ये पण बनवलंय आहे आणि कलर सगळे अवेलेबल कलर आहेत फ्रेश स्टॉक वरती लाडकी बहीण महोत्सव मध्ये आपण एकदम सुंदर ओपर आणलेला आहे कांजीवरम मध्ये हे कांजीवरम ची सुरुवात आहे आपल्याकडे सोळाशे नव्वद पासून कांजीवरम आहे आणि ओरिजिनल बेंगलोर सिल्क आहे असं नाही साधं नाही तुम्ही हात लावून फॅब्रिक बघा हो एकदमच साधा कापड नाहीये खूप सुरेख मटेरियल आहे आणि फिरते कलर सुद्धा आहेत यामध्ये व्हरायटी खरंच खूप बघण्यासारखी आहे तुम्ही एकदा शॉपला नक्की भेट द्या अजून तुमच्याकडे महिना आहे आपला तुम्ही आल्या तर तुम्हाला प्रत्येक कलर कव्हर करता येणार आहे इथे आल्यावर आणि प्रत्येक व्हरायटी डिटेल मध्ये बघता येणार आहे आपल्या स्वतःच्या मिल असल्यामुळे आपण या रेटमध्ये ही व्हरायटी कव्हर करू शकतो फक्त द्वारकादास श्यामकुमार मध्ये सेल्फमध्ये सेल्फ सेल्फ मध्ये काय कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे ते पण दाखवतो त्याचा पदर पण सेल्फ येईल ही okay. पण ते सेम रेंज ची आहे ओल ओवर बुट्टी येणार नवीन साडी आहे बघा हा ब्लाउज कलर आहे अंजिरी कलर आहे आणि हा भरलेला पदर आहे त्याचा बुट्टी वेरिएशन बघा आणि हे okay. सगळे पेक पीस आहेत हे पण सेम ऑफर मध्ये बघा सोळाशे नव्वद रुपये तीन हजाराची साडी आहे सोळाशे नव्वद रुपये त्याच्यामध्ये दोन प्रकारचे बुट्टी असणार आहेत एक ही बुट्टी एक ही बुट्टी आहे आणि कलर दोन्ही मध्ये अवेलेबल आहेत पाहिजे तसला कलर आहे ग्रीन आहे रामा आहे जांभळा आहे राणी कलर आहे फक्त सोळाशे नव्वद सुंदर तीन हजाराची कांजीवरम आहे सोळाशे नव्वद रुपये खूप छान मस्त ही पण सेल्फ मध्ये कांजीवरम आहेत ओरिजिनल बेंगलोर सिल्क आहे वा मस्त हे बघा ह्याची बघा रेंज येत साडे चार हजाराची आहे हे मध्ये सध्या आपल्याकडे एकोणतीसशे नव्वद रुपये एकोणतीसशे नव्वद ची एकदम ओरिजिनल कांजीवरम आहे आणि याच्यामध्ये असं कलर रेंज अशी सेम भरपूर येणार आहे पण बॉर्डर वेरिएशन आहे बघा तुम्हाला मोठी बॉर्डर पाहिजे मोठी बॉर्डर मिळेल छोटी बॉर्डर पाहिजे छोटी बॉर्डर मिळेल आणि सेम कलर मोठी बॉर्डर मध्ये पण अवेलेबल आहे सुंदर साडी आहे अशी पाहिली तर चार पाच सहा हजाराची साडी वाटते सुंदरशे नव्वद रुपये एकोणतीसशे नव्वद पॅटर्न बघत आहे ही पण ओरिजिनल कांजीवरम आहे आता आपण सेल्फ बघत होतो ही कॉन्ट्रास्ट त्यातलीच त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मधले भरलेलं पल्लू येणार आहे आणि ऑल ओव्हर साडीला अशी बुटी येणार आहे आणि ह्याची किंमत आहे बघा पस्तीसशे पन्नास ऑफर मध्ये तुम्हाला फक्त पंचवीसशे नव्वद रुपये पंचवीसशे नव्वद पंचवीसशे नव्वद रुपये लाडकी बहीण महोत्सव मध्ये आपण ऑफर आणलेले ओरिजिनल कांजीवरम साडेतीन हजाराची आहे है, पंचवीसशे नव्वद रुपये आणि मीना बुट्टा आहे मीना पदर है आणि पाहिजे ते कलर तुम्हाला अवेलेबल आहेत जे मॅनमॅन कलर असतात ते सगळं कलर आहे याचा गोल बुट्टा आहे आणि याचा आपला फुलासारखा थोडा बुट्टा आहे ओके okay. ते बुट्टा वेरीशियन आहे आणि बॉर्डर मध्ये आपण बघा याला फो असा लोटस दिलेला आहे ब्रॉड आहे जरा हा साडेतीन हजाराची थुल कांजीवर मे फक्त पंचवीसशे नव्वद रुपये सुंदर कलर आहे सुंदर व्हरायटी कव्हर करतोय लवकरात लवकर तुम्ही शॉपला भेट द्या व्हरायटी कव्हर करायला कांजीवरन स्पेशल व्हिडिओ झालेला आहे आपला आणि खरंच खूप व्हरायटी सुंदर सुंदर आहे पाहिजे तसं एकदम सगळं जास्त चालणार आनंद कलर बघा सुंदर दिसतो बघा फ्रेश स्टोक वरती हा महोत्सव चालू आहे महोत्सव चालू आहे आपला आणि आपली तिसरा महोत्सव आहे आणि सगळ्या महोत्सवाला तुम्ही दणदणून प्रतिसाद दिलेला आहे आणि हा पण महोत्सव कव्हर करायला लवकरात लवकर येतात तर म्हणून आपण व्हिडिओ पण लवकर अपलोड करतोय आपल्या चॅनलवर ही पण ओरिजिनल कांजीवरम सिंगल बॉर्डर कांजीवरम मार्केटला बघा पाच साडेपाच अशी रेंज चालू आहे हँडलूम हॅडलूम हॅडलूम सगळं ओरिजिनल आपल्याला हे बघा आपल्याकडे सध्या ऑफर चालू आहे लाडकी बहीण महोत्सव याच्यामध्ये तुम्हाला तीन हजार नऊशे नव्वद तीन हजार नऊशे नव्वद हा तीन हजार नऊशे नव्वद ओरिजिनल कांजीवरम पाहिजे तसला कलर अवेलेबल आहेत मॅचिंग एकदम सगळे अल्टिमेट आहेत बघा मस्त एकदम एक ग्रे कलर पण खूप लोकांची डिमांड असती खूप छान आहे साडेपाच हजाराची कांजीवरम आहे तीन हजार नऊशे नव्वद सगळ्या कलर एकदम क्लास कलर आहेत हिरवा पाहिजे हिरवा आहे हे बघा फिरता कलर आहे त्याच्यामध्ये कमीत कमी आपल्याकडे तीस ते चाळीस कलर असत मोठी बॉर्डर आपली डबल बॉर्डर कांजीवर त्याला ओके याचा थोडासा वेगळा येतो त्यापेक्षा भरजरी पल्लू येतो पण थोडीशी डिझाईन वेगळी येते मस्त ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज भरपूर तीस ते चाळीस कलर एनी टाइम आपल्याकडे असतात पाहिजे तसल कलर आहे साडेपाच हजार रेट आहेत आपल्याकडे लाडकी बहीण महोत्सव चालू आहे म्हणून तीन हजार नऊशे नव्वद कोणतीही साडी घ्या खालची घ्या किंवा आपण आता ही पाहिजे एकच आहे फक्त बॉर्डर व्हेरिएशन आहेत एक सिंगल बॉर्डर आहे एक डबल बॉर्डर आहे तीन हजार नऊशे नव्वद सुंदर ब्लॅक कलर आहे हा नारायण पेटे हीन हजार रुपये कुठेही दुकानात जा हे बघा नवीन आहे ओरिजिनल लाइनिंगचा पदार आहे आणि साडीला ओलावर बुटी येणार ओरिजिनल नारायण पेठे साडेतीन हजाराची आहेत आपल्याकडे फक्त आणि फक्त तेवीसशे नव्वद रुपये तेवीसशे नव्वद तेवीसशे नव्वद याच्यामध्ये पण तीस ते, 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 ते चाळीस कलर एनी टेम्हा आणि पेस्टल कलर आहेत बरं का ज्यांना इंग्लिश कलर मिळेल हा बघा सगळ्यांना आवडणार आह सगळा कलर मिळेल तुम्हाला कारण सगळ कलर आपण व्हिडिओ खूप लांब होऊन जाते एवढं दाखवणं पॉसिबल नाही पण तीस ते चाळीस कलर एनी टाइम आपल्याकडे तयार असत कॉन्ट्रास्ट खूप सुरेख सुरेख आहेत नारायण पेटीवर ऑफर चालू आहे तीन हजार ऑफर चालू आहे लाडकी महोत्सव म्हणून आपल्याकडे तेवीसशे नव्वद रुपये सुंदर हे बघा ही साडी बघा सगळे एकदम बेस्ट कलर बालगंधर्व पेटी असते ना ओरिजिनल ओके ओरिजिनल हेडलूम पण आपण ओफर मध्ये आणलेली आहेत ओरिजिनल हेडलूम पेटणी आहे अठरा हजार रुपये तुम्ही हे स्क्रीनशॉट घ्या पदर सेम पाहिजे ओरिजिनल असा अठरा हजार सतरा हजार अशी रेट चालू आहे पण आपल्याकडे सध्या ओफर मध्ये तुम्हाला हे नऊ हजार नऊशे ला मिळेल नऊ हजार डायरेक्ट अर्धी किंमत आहे पूर्ण हेडलूम साडी आहे एकदम ओरिजिनल याचा एवढा स्वस्त रेट काढण्याचा रिझन असं आहे की हे जे व्हिवर आहे बनवते साड्या ओके okay. ते आपण आपल्या स्वतःची मिल मध्येच त्यांना बसवलेले आहेत म्हणून एवढं स्वस्त पडतात बाहेर तुम्हाला अठरा हजाराच्या खाली ही पेटनी भेटणार नाही डिस्काउंट पण दिले तुम्हाला तर दहा टक्के पंधरा टक्के लोक डिस्काउंट करणार आहे अठरा हजार मध्ये म्हणजे समजा पंधरा सोळा त्याचं खाली नाहीच भेटणार चॅलेंजिंग रेट आहे स्क्रीनशॉट काढा व्हिडिओ सेव्ह करा नऊ हजार नऊशे रुपयाला पाहिजे ते मिळेल सुंदर पॅटर्न आहे साडी बघितल्यावर लोकांना समजून जात आहे की हा ही साडी अठरा वाली आहे ओरिजिनल हेडलूम आहे आणि पाहिजे ते कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळतो त्याच्यामध्येच एक बघा थोडी ही कमी रेट वाली आहे जी साडेबारा हजाराची आहे ओके साडेबारा हजाराची तुम्हाला फक्त मिळेल आपल्याकडे सहा हजार नऊशे ओरिजिनल हेडलूम आहे बाहेर तुम्हाला बारा तेरा अशी रेंज कोणत्याही दुकानात मी म्हणतो मी बोलवचन करणार नाही तुम्ही स्क्रीनशॉट काढायची व्हिडिओ सेव्ह करायचा काय करा आणि रेट चेक करा आणि मग नंतर इथे मग नंतर इथे आमची साडीची आमच्या साडीचे रेट तुम्हाला क्लिअर बोलतोय सहा हजार हैंड़ नऊशे ला ओरिजिनल हेडलूम साडी सुंदर हैं। हे बघा ओरिजिनल हेडलूम साडी जी हे नऊ नो नऊशे वाली आहे याच्यामध्ये पण कमीत कमी बारा तेरा कलर मिळेल आणि ही जी सहा नऊशे वाली आहे याच्यामध्ये पण तुम्हाला बारा तेरा कलर मिळतील ओके okay. ओरिजिनल हेडलूम पॅटर्न पाहिजे ते कलर मिळेल तुम्हाला येल्लो ग्रीन जांभळा मोरपंकी सगळे कलर सध्या आपण व्हिडिओ मध्ये थोडं कसं आहे थोडं मेन मेन कलर दाखवतोय सगळे कलर बघा मेन हिरवा कलर हिरवा वरमाई कलर साडेबारा डायरेक्ट सहा हजार नऊशे आणि प्रत्येक साडीवर असं लेबल पण असणार आहे आहे आम्ही रेट बारा रेट सांगत बघा त्याची कोणत्याही दुकानात चेक करा आणि सहा नऊशे नव्वद जावं सुंदर व्हरायटी कव्हर करतो हो, आहोत आणि यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर आपल्या बहिणींना आईला घेऊन आपल्या शॉपला भेट द्यायची आहे आणि हे नऊ नऊशे मध्ये बघा अजून कलर भरपूर पाहिजे ते मॅचिंग आणि तुम्हाला एखादी साडी आवडली ना तर स्क्रीनशॉट काढून घेऊन या म्हणजे दाखवली की दादा बरोबर ते पॅटर्न ओपन करून तुम्हाला दाखवतील ऑनलाईन स्क्रीनशॉट घ्या आणि नाही व्हिडिओ सेव्ह करा आल्यावर व्हिडिओ दाखवा बरेच वेळा काय होतात दुकानामध्ये कस्टमर येतात आणि बघायला वेगळं चालू करतात बरोबर म्हणतात की जे व्हिडिओ मध्ये दाखवले ते आम्हाला दाखवलेलेच नाही बरोबर तुम्ही व्हिडिओ मधलं तुम्ही सेव्ह करा आणि आम्हाला दाखवा की आम्हाला ही साडी पाहिजे मग ती तुम्हाला आम्ही साडी प्रेझेंट कर बरोबर ती दादा ओपन करून देतील तुम्हाला इथं आलं की हे बघा सतरा हजार अठरा हजार अशी रेट चालू आहे आपल्याकडे नऊ हजार नऊशे नऊ हजार नऊशे दोन बुट्टे आहेत दोन प्रकारचा बुटा कोयरी आणि इस्टा सुंदर पूर्ण हँडलूम साड्या आपण कव्हर करतोय हैं। हैं। आजची प्युअर सिल्क साड्यांची व्हरायटी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या आपल्या मैत्रिणींना घेऊन या आणि ऑफर कव्हर करा तर प्रत्येक साडी अगदी ऑफर मध्ये आहे मलाही आवडली तुम्हालाही नक्कीच आवडेल परत भेटून नवीन व्हिडिओ मध्ये तोपर्यंत आरतीचा नमस्कार